मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी पुन्हा एकदा Manoj Jarange Patil मैदानात उतरलेत. फक्त मैदानात उतरले नाही तर अंतरवाली सराटीतनं मुंबईच्या दिशेने ते रवाना झालेत. लवकरच ते मुंबईला पोहोचतील आणि मुंबईच्या आझाद मैदानावर आंदोलनही करतील. पण मनोज जरांगे पुन्हा आंदोलन का करतायत आणि याही वेळेस जरांगे यांची भाषा ही फडणवीसांना लक्ष्य करणारी का दिसते, असे प्रश्न उपस्थित केले जात आहेत. असं म्हणण्याचे दोन कारण आहेत. एकतर मनोज जरांगे यांची विधानं ही फडणवीसांच्या विरोधात दिसत आहेत आणि त्याला उत्तर म्हणून भाजपचे नेते पोस्टर देखील व्हायरल करतायत. असंच एक पोस्टर सोशल मीडियावरती व्हायरल झालंय. त्यावरती इतिहास शिव्यांना लक्षात ठेवत नाही तर इतिहास हा कर्तृत्वाला लक्षात ठेवतो. मराठा समाजाला पहिल्यांदा आरक्षण देणारे, ते आरक्षण उच्च न्यायालयात टिकवणारे नेतृत्व म्हणजे Devendra Fadnavis. थोडक्यात जरांगे यांच्या टीकेला हे उत्तर मानलं जातंय. यातच मनोज जरांगे पाटलांनी फडणवीसांना आईवरनं शिवीगाळ केल्याचे आरोपही केले जात आहेत. आमच्या Devendra Fadnavis साहेबांच्या आईबद्दल अपशब्द उच्चारण्याची हिंमत कोणी करत असेल तर ती वळवणारी जीभ हातात काढून देण्याचं सामर्थ्य आमच्यासारख्या 96 कोळी मराठ्यांमध्ये आहे, हे मनोज जरांगे यांनी लक्षात ठेवावं असा इशाराच नितेश राणेंनी दिलाय. यातच चंद्रशेखर बावनकुळेंनी देखील प्रश्न उपस्थित केलाय की फडणवीसांना शिवीगाळ करणं, एकेरी बोलणं असं का? Devendra Fadnavis मराठा नाहीयेत ही चूक आहे का? थोडक्यात हा संघर्ष पाहता Manoj Jarange Patil पुन्हा फडणवीसांनाच टार्गेट का करतायत हा प्रश्न पडतो आणि याचसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मनोज जरांगे पाटलांनी नुकत्याच घेतलेल्या पत्रकार परिषदेत विशेष करून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना लक्ष्य केलंय. तुमची आडमुठी भूमिका सोडून द्या, फडणवीस कोणाला थांबवणार नाहीयेत, गोरगरिबांच्या वेदनेचा सन्मान करतील अशी आम्हाला आशा आहे असं ते म्हणाले. शिवाय फडणवीसांना संधीचं सोनं करण्याची हीच योग्य वेळ आहे. गोरगरीब मराठ्यांची मनं जिंकता येतील, मराठ्यांच्या मागणीची अंमलबजावणी करा, हेच मराठे गुलाल टाकून मरेपर्यंत तुम्ही दिलेल्या आरक्षणाचे उपकार विसरणार नाहीत असं Manoj Jarange Patil म्हणाले. याआधी जेव्हा महायुतीच्या 2.5 वर्षांच्या कार्यकाळात मनोज जरांगेंनी आंदोलन आक्रमक केलेलं तेव्हा त्यावेळी एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री होते, पण तरीही जरांगेंचा रोष हा देवेंद्र फडणवीसांवर होता. शिंदेंना आरक्षण देण्याचं काम करू दिलं नसल्याचा आरोप त्यांनी फडणवीसांवर केलेला. यावरनं ते मुख्यमंत्र्यांचा वैयक्तिक द्वेष करतायत का अशी शंका तेव्हा उपस्थित केली होती. आत्ताच्या घडीला Devendra Fadnavis हे राज्याचे मुख्यमंत्री आहेत. आत्ताही Manoj Jarange Patil आपला सर्व राग हा फडणवीसांवरच काढत असल्याचं दिसतंय. फडणवीस जाणून बुजून अडथळे आणतायत. देवेंद्र फडणवीसांच्या लोकांनी याचिका केली, त्यांचाच महाअधिवक्ता उभा राहिला आणि त्यांनी पाहिजे तसा निकाल लावून घेतला अशी टीका मनोज जरांगे पाटलांनी फडणवीसांवर केली. पण मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर फडणवीसांनी याआधी उत्तर दिलेलं की मी मुख्यमंत्री असताना मराठा समाजाला आरक्षण दिलं. ते मुख्यमंत्री होते तोपर्यंत ते आरक्षण सर्वोच्च न्यायालयात टिकलं, दुर्दैवाने ते नंतर टिकू शकलं नाही. पुन्हा एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली 10% आरक्षण देण्यात आलं. मोदी सरकारने देखील EWSच्या माध्यमातून आरक्षण दिलं, त्याचाही फायदा मराठा समाजाला मिळत होता. पण सातत्याने जरांगे पाटलांनी वेगळ्या आरक्षणाची मागणी केली. मराठा समाजाचा ओबीसीत समावेश करावा आणि त्यातून आरक्षण द्यावं अशी मनोज जरांगे पाटलांची मागणी आहे. पण इथं अडचण येते ते म्हणजे घटनेनुसार असं आरक्षण देता येत नाहीये. ओबीसी समाजाचं 27% आरक्षण सुप्रीम कोर्टाने कायम ठेवलंय. हे सगळे मुद्दे महायुती सरकार आणि विशेषतः भाजपकडनं समोर केले जात आहेत. पण जरांगे पाटलांचा पवित्रा हा फडणवीसांच्या विरोधी दिसतोय अशी टीका भाजपमधनं होतीये. गेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये मनोज जरांगे पाटलांनी उघडपणे Devendra Fadnavis, छगन भुजबळ, ओबीसी नेत्यांच्या विरोधात मोर्चा उघडला होता. त्यांच्या आंदोलनाचा मोठा फटका विशेषतः महायुतीला आणि भाजपला बसला. मराठवाड्यात भाजपचा तर एक उमेदवार हे लोकसभा निवडणुकीत विजयी झाला नाही. पंकजा मुंडे, रावसाहेब दानवे हे दिग्गज उमेदवार लोकसभेमध्ये पराभूत झाले. त्यानंतरच्या विधानसभा निवडणुकीच्या दौऱ्यातही सर्व सभांमध्ये मनोज जरांगे पाटील भाजप आणि विशेष करून Devendra Fadnavis आंना लक्ष्य करत असल्याचं आपल्याला स्पष्टपणे दिसलं. त्या दरम्यानच्या त्यांच्या विधानांमध्ये फक्त फडणवीस आणि भाजपचा विरोध दिसत होता, पण एकनाथ शिंदे आणि अजित पवारांच्या नावाचा उल्लेखही त्यांच्या कोणत्या विधानांमध्ये आलेला नव्हता. यावरून मनोज जरांगे पाटील रोज फक्त मला का लक्ष्य करतात हा प्रश्न कोणी त्यांना विचारणार आहे का, असा प्रतिप्रश्न तेव्हा फडणवीसांनी माध्यमांच्या समोर उपस्थित केला होता. तेव्हा ते असंही म्हणाले की मी सुरुवातीपासून मराठा आरक्षणासाठी प्रयत्न करत असून सुद्धा जरांगे पाटील माझ्या विरोधात अशोभनीय भाषा वापरत आहेत, अशी खंत फडणवीसांनी तेव्हा बोलून दाखवली होती. याशिवाय शरद पवार 3 वेळा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, पण त्यांनी कधीही मराठ्यांना आरक्षण दिलं नाही. 1982 साली स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांनी काँग्रेसच्या नेतृत्वाकडे मराठा समाजासाठी आरक्षणाची मागणी केली होती, पण त्यांच्या चेतावणीनंतरही काँग्रेसने आरक्षण दिलं नाही, ज्यामुळे अण्णासाहेब पाटलांनी आत्महत्या केली. तेव्हापासून मराठा आरक्षणाची लढाई सुरू झाली. त्यानंतर 4 वेळा काँग्रेस किंवा राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार होतं, पण मराठ्यांना आरक्षण मिळालं नाही. आमच्या सरकारने पहिल्यांदा मराठा आरक्षण दिलं. आम्ही अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ पुन्हा सुरू केलं. आम्ही मराठा समाजातील मुलांच्या शिक्षणासाठी 50% फी कमी केली आणि वसतिगृहाची सुविधा दिली, असं सविस्तर स्पष्टीकरणच फडणवीसांनी त्या दरम्यान दिलेलं. पण तरीही Devendra Fadnavis मराठा विरोधी भूमिका घेत असतात या आरोपांवरती मनोज जरांगे पाटील अजूनही ठाम असल्याचं आपल्याला दिसतं. त्यावर निवडणुकांपूर्वी होणारे आंदोलन आणि निवडकपणे होणारे राजकीय हल्ले पाहिल्यास पाटलांचा हा एकतर्फी विरोध सरकारच्या इतर प्रमुख नेत्यांवर आणि पूर्वीच्या महाविकास आघाडी सरकारवरील त्यांच्या मौनाला संशयाच्या कचाट्यात आणतो, असं मत तेव्हा फडणवीसांनी व्यक्त केलं होतं. तर या सर्व चर्चेमध्ये फडणवीस विरुद्ध जरांगे यांच्या संघर्षात कायम जरांगे हे फडणवीस ब्राह्मण असल्याचं अप्रत्यक्षपणे नमूद करत असतात. यामागे काय राजकीय उद्देश असू शकतात? तर फडणवीसांचं ब्राह्मण असणं विरोधकांना फायद्याचं ठरतं. हा फॅक्ट आहे की महाराष्ट्राच्या पक्षी राजकारणापलीकडे मराठा राजकारणाची लाईन नेहमीच प्रभाव पाडत असते. आजवर मराठा समाज आणि मराठा समाजाचे नेते यांचा राज्यात नेहमी दबदबा राहिलाय. त्यातच मराठ्यांचं राजकारण करणारे सुरुवातीचे राज्यकर्ते हे सत्यशोधक आणि ब्राह्मणोत्तर चळवळीतनं आलेले आहेत. त्यामुळे त्या नेत्यांची जाती व्यवस्थेविरोधात केली गेलेली विधानं ही ब्राह्मण समाजाविरोधातली वक्तव्य म्हणून आजवर पाहिली गेली. याचा राजकीय फटका ब्राह्मण समाजाला नक्कीच बसलाय आणि म्हणूनच राज्यात मराठ्यांनी ब्राह्मण नेतृत्व स्वीकारलं नाही किंवा ते स्वीकारण्याची मानसिकता अजून तयार झालेली नाही असं दिसतंय. अशा महाराष्ट्राचं नेतृत्व Devendra Fadnaviसांकडे असणं पण त्यांचं मराठा नसणं हे आजवर अनेकदा भाजपसाठी पॉलिटिकली इनकरेक्ट ठरल्याचं दिसतं. खास करून तेव्हा जेव्हा मराठा आरक्षणाचा विषय महाराष्ट्रामध्ये चर्चेत येतो तेव्हा इच्छा नसतानाही Devendra Fadnavis ट्रॅपमध्ये अडकतात. फडणवीसांची ब्राह्मण आयडेंटिटी समोर करून त्यांच्यावरती मराठा विरोधी भूमिका घेतल्याचा आरोप करून मराठा समाजात ब्राह्मण नेतृत्वाबद्दल अविश्वासार्हता निर्माण करणं हा राजकीय उद्देश साधणं हे काही गटाचं राजकारण असू शकतं. पण यामुळं मराठा समाजाचा एक मोठा भाग फडणवीसांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवायला तयार होत नाही. पण हा फॅक्ट आपण नाकारू शकत नाही की त्यांच्याच कार्यकाळात मराठा समाजाला आरक्षण मिळालं होतं. आता हाच वाद पुन्हा चर्चेत आणणं म्हणजे जरांगे विरुद्ध फडणवीस संघर्ष पुन्हा चर्चेत येणं. आत्ताच्या घडीला Devendra Fadnavis हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत. साहजिकच आता Manoj Jarange Patil आपला सगळा राग फडणवीसांवरच काढणार हे निश्चित आहे. ओबीसीतूनच मराठा आरक्षण द्या याच मागणीसाठी Manoj Jarange Patil मुंबईमधल्या आझाद मैदानावरती आंदोलन करणार आहेत. पण यासाठी त्यांना एकच दिवस आंदोलन करण्याची परवानगी राज्य सरकारकडनं मिळालेली. यावरूनही फडणवीसांनी जाणून बुजून समाजाला फक्त एका दिवसाचीच परवानगी दिली असल्याचा आरोप जरांगे पाटलांनी फडणवीसांवर केलाय. जरांगे विरुद्ध फडणवीस या संघर्षाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. पण जाता जाता Manoj Jarange Patil पुन्हा आंदोलन का करतायत, त्यांच्या नेमक्या मागण्या कोणत्या आहेत, ते पुन्हा एकदा आक्रमकपणे मुंबईला का निघाले ते सगळं सांगते. तर त्यांच्या मागण्यांपैकी एक मागणी ती म्हणजे मराठा कुणबी एक आहेत याची अंमलबजावणी झाली पाहिजे आणि त्याशिवाय मुंबई सोडणार नाही असं मनोज जरांगे पाटलांचं म्हणणं आहे. दुसरी मागणी आहे हैदराबाद गॅझेटियर लागू करा. 13 महिन्यांपासून त्यांचा अभ्यास सुरू आहे असं मनोज जरांगे यांनी सांगितलंय. आम्हाला सातारा बॉम्बे गॅझेटियर लागू करावं अशी मागणी त्यांनी केली आहे. तिसरी मागणी आहे सगळे सोयऱ्यांचा अध्यादेश काढून 1.5 वर्ष झालं तरी मराठा संयमी आहे त्याची व्याख्या दिली आहे. ज्याची कुणबी नोंद सापडली आहे त्याचे सगळे सोयरे घ्या, सगळे सोयरे पोट जात म्हणून घ्या अशी मागणी मनोज जरांगेंनी केली आहे. चौथी मागणी म्हणजे सरसकट गुन्हे मागे घेणार होते, आमच्यावरच मार खाऊन केसेस झाल्यात, अजून केसेस मागे घेतल्या गेलेल्या नाहीयेत. मराठा बांधवांनी आरक्षणासाठी बलिदान दिलेत, त्यांचं कुटुंब उघड्यावर आहे असं जरांगेंचं म्हणणं आहे. पाचवी मागणी आहे कायद्यात बसणारं आरक्षण द्या. या सगळ्या मागण्यांसाठी Manoj Jarange Patil मुंबईमध्ये आझाद मैदानावरती आंदोलन करणार आहेत. पण त्यासाठी महाराष्ट्र सरकारने केवळ एक दिवसाची परवानगी देऊ केली आहे. पण जरांगेंची भूमिका अशी आहे की आम्ही सरकारच्या सर्व नियमांचं पालन करून आंदोलन बेमुदत करणार आहोत अशी ठाम भूमिका त्यांनी घेतली.
शिवाय जर एक दिवसांची परवानगी असेल तर एका दिवसात आरक्षण मंजूर करा अशी मागणी देखील मनोज जरांगे पाटलांनी करायला ते विसरले नाही. या सगळ्या प्रकरणाबद्दल आणि फडणवीस विरुद्ध जरांगे पाटलांच्या या संघर्षाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि राजकीय घडामोडी विस्ताराने जाणून घेण्यासाठी लगावबत्ती या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.